हॅलो सरपंच, उद्या कनी कार्यक्रम आहे बरं का आपल्याला कारणाचा. हा हा, या लवकर. हा जा- बारा एक वाजेपर्यंत या. हा चालेल चालेल, ठीक आहे.
हो, मी काय म्हणते, ते आपल्याला एकुलता एक जावई आहे, केला का फोन?
न.
अक्कीला फोन केला का नाही? जावायला केला का नाही?
जावायला आठ दिव आठ दिवसापूर्वी मी फोन करेल, आठ दिवसापूर्वी.
हा.
त्यांना म्हणलं बा एकवीस हजाराचा बोकडा आहे आणि तुमच्यासाठी घेतला म्हणलं खास.
बरं, अजून एकदा फोन करायचा होता ना.
हां.
एकदा परत फोन लावायचा होता. काय म्हणता काय नाही मग.
परत लावू का? अहो गावातले लय आमंत्रण सांगायचे राहिले.
अहो गावातले ते गावातले, आपली एकुलती एक लेक आहे.
बरं बरं, करतो मी.
त्या अक्कीला म्हणा लवकर ये, तुझ्या माईला आवरू लाग.
हा. हॅलो.
हॅलो, का मामा?
अहो तुम्ही किती वाजता येणार आहे? थोडे लवकर या.
हा का?
हा.
बरं, किती वाज
आणि अक्कीला लवकर आणा म्हणा, अक्की लवकर आणा.
हा, तिला लवकर आणा.
किती वाजता तयारी मामा?
आ- आकेला लवकर आणा बरं का.
ऐका ना मामा, तुम्ही सांगितल्यापासून ना माझ्या तोंडाला पाणी सुटतं निवड.
हां. अहो मग आहे ना, एक वाजेपर्यंत या दोघं बी बरं का. तिला घेऊन या.
हा हा.
आकेला घेऊन या आधी.
अहो आ-
एवढ्या मोठ्या गाडीतून आला तरी माणूस टोपी घालतो.
हे, मला ऊन सण होतं का? मी काय ऐक ना.
हा बोल.
अबे, मी जेव्हा बसलो ना, माझ्या सारखं लक्ष ठेवायचं होतं.
हम्म. हा. का म्हणून?
पीस पीस मला जास्त वाटायचं. मी रात्री जेवेल का मला?
नाही. नाही.
हा, परवा दिवस ब- मी आठ दिवसापासून मी ना पाच बाकरीचा अर्ध बाकरू येले मट न करता.
चला बघू गेलं.
फक्त पीस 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 पीस.
चला चला चला.
हं? नाही का?
हो हो चला. हो हो.
हा, आणि मी सब पाहुण्यातच बसेन मी, फक्त पीस पीस सगळ्यांना सांगा. वाढणार जो वाडा गेला का त्यांना आता तू तुझे भाऊ आहे, तू तुझे भाऊ आहे ना म्हणा, आता दाजी का पा, दाजी का पा.
हा. जास्त वाढ म्हणून. दाजीकडे पण. हो, चला चला.
करतो मी. हे कोण झोपतो मी?
हम्म. पप्पा झोपले.
हा का?
हम्म.
त्यांना का दारू बिरू लागली काय नाही?
पप्पा, मी आली.
हां.
बाई, अक्की.
आली.
हम्म.
अं?
अहो जावई, या ना या ना.
राम राम जावई.
बसा बसा बसा.
काय
आताच पडले अहो ते, आताच पडले.
हा.
डोकं धरलं त्यांचं, आता पडले. बाई माझ्या आखी ग.
काय नाही हो.
बरी आहेस ना?
नाही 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 नाही. हो, ते आमच्या सासऱ्याचं कारण्याचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळे तीन दिवसापासून मी घरी जेवेलच नाही ना.
बरी ग माझी बाई. अगं बाया,
हा हा हा, नाही नाही.
हो. घरी तर बोकड कापलं म्हणून.
तीस दिवस?
तीन दिवस
मग तीन दिवस.
तीन दिवस.
नाही नाही नाही, तुम्हाला एवढं काला गर्दी नाही हो.
त्याच्यासाठीच जेवाय.
हो, आम्ही मोठ्या गाडीत आलोय.
हे बा, आता हे बा पावणे पाच झाले.
हा.
एवढा टाइम लागतो पावणे आणि पाहुणे कर जावई करते तीन मोबाईल आहे.
हो, उशीर झाला जरा.
अहो पण मी काय म्हणते,
हा. हे बा तीन तीन मोबाईल वापरून राहिले जावई ते.
हो मामा, बिझनेस तेवढे वाढले आपले.
हा, तीन तीन मोबाईल.
बिझनेस तेवढे वाढले ना.
असं का?
आता बिल्डरचा धंदा वेगळा, एजन्सीचा धंदा वेगळा, हा खरेदी विक्रीचा धंदा वेगळा आहे.
हां. हा हा.
त्याच्यामुळे ना आता काय कमी नाही राहिले.
बिझी कामात.
नाही का?
नाही.
अहो
यायला मग चांगलं झालं जावईचं बरं का.
टाइम नाही.
जावई हुशार आहे.
बरं, मी काय म्हणतो मामी, अं, मला आहे ना पटकन वाढून द्या, खूप भूक लागली.
हां. हा दिला वा-
बरं मी काय म्हणते, दोन शब्द ऐकता का?
हा, भूक लागली त्यांना.
<laughs>
येतं का इकडं?
अहो, मी काय म्हणते, सगळं संपलं ना.
हम्म. संपलं.
हा ना, मग जे उरेल सुरेल होतं सुद्धा टाकून दिलं ते.
मग आता
काय करू?
आज आता हे जर पावणे पाचला आले इड, हं काय करायचं आता आहे ना, एक करू आता त्यांना, आता आता का नाही बेसन आठव त्यांना.
हं. अहो तुम्ही ते बो बोकडाच्या नादात तीन दिवस जेवले नाही आणि तुम्ही म्हणता बेसन हटवायचं.
बरं का? नाही नाही.
तो आहे ना,
नाही
हं.
ते किती जावायला मटण वाढायचं त्यांचा तो विचार चाललाय, कारण जाव फुगतो का काय असं, कारण मटण
हा हा
नाही नाही मग सांगते ना वाढायला.
मी मापत आहे, मापत आहे, मापत आहे.
हा आता संपलं, तू सांग.
बरं मी पण तुम्ही ते तीन दिवस ते तीन दिवसापासून जेवलेले नाही आणि तुम्ही म्हणता.
तू सांग. आता तीन दिवसापासून जेवेल नाही ना, बेसन सुद्धा खाली जावं. हा तू ऐक ऐक
बरं मी काय म्हणतो,
हा बोला
मान.
आता आहे ना,
ना.
ऐक,
आता टाइमपास नको करू.
बोला तुम्ही, तुम्हीच बोला, तुम्हीच
तुला नाही काही. हा हा
भूक लागली.
बोला, तुम्हीच बोला.
ओ जावय
बरं बरं मी काय म्हणतो,
जेवायला वाढा पटकन.
बसा कनी.
ऐका ना. हो नाही नाही मामा थांबा, मला मला एक काम करू द्या.
हा हा.
ती बसती बिस्ती टाका पूर्ण नका आता ना, लिंबू कांदा कापा पाटा पाटा.
हा ना.
अहो बोला, अहो बोला पटकन.
हो इकडे या ना, इकडे या ना.
अहो नाही हो, पोटामध्ये भूक मामा, बस टाका जरा.
अहो बोला ना पटकन, उठा ना, काय बोलू?
ए ओ इकडे.
नाही मला जमत नाही. ते तुमची ती कुठे बसती, कुठे बसती?
अहो इकडे या थोडे.
अहो जेवाय.
हा तुम्ही आपण बसू.
हा मला माहिती, मला माहिती मामा, तुमच्या घरात मटण खाती नाही, मटणच खायला लागते मला माहिती.
अहो तुम्ही बसा थोडे वेळ बसा तुम्ही. या बा आता आहे ना बरं का, काय झालं हे बा, पाच पन्नास आमंत्रण जादा वाढले, हिनं काय अंदाज नाही केला
नाही नाही, पोटात कावळे कुकून राहिलं. हा नाही, ते तर तुमचं तुम्ही पहा.
अहो मटणामुळे तीन दिवस
बर का.
मी मी काय तो तुमचं ते पाहून राहिले पा, पहिले मला वाढून द्या, आम्हाला वेळ
जेवले नाही ते.
नाही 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 हे बा म
कमी, वेळ कमी, वेळ.
बर बर, शांत व्हा, शांत व्हा. मी काय म्हणते ऐकता का?
बर का, हे बा.
हा हा हा
दोन शब्द ऐका. अं, बेसन हटवू का जरासं?
नाही नाही, का व्यस्त खाणार जावं वाटतो का तुम्हाला?
नाही नाही हा, नाही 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 हो
मी का व्यस्त जावाय का?
आके सांग, आके सांगा,
मी संध्याकाळी कोंबडी कापितो ना.
कांची
चिकन खाऊ
आके सांगा.
कोंबडी.
नाही नाही,
तर चिकन.
अहो आता आता टाइम काय
अहो मटन आपण
हा
झाला?
हो तुम्ही तुम्ही
घरी रोजच खातो.
हा नाही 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 अहो एकवीस हजाराचा आहे तुम्हाला
मला फोन काय केला एकवीस हजाराचा बोकडे म्हणून
चिकन मग मटन म्हणून.
सांगितलं, पण
ना.
आके सांगा.
आता आमंत्रणाला वाढले ना लई.
चिकन खाऊ, चिकन चिकन खाऊ.
हा ते चिकन तू तू काय, मी का चिकन खा करता आलो कडे?
आज चिकन खाऊ.
नाही नाही गावठी आणतो मी.
अहो आता संपलं तर काय करणार,
हा
अहो जरा समजून घ्या हो जावई बापू, जरा
संपलंय ना आता.
बरं मी काय तो थोडाफार रस वाटीत रस असेल तर तो पिऊन
जरा चूक पदरात घाला.
अहो रसा हिच्याकडून सांडून गेला, पातीलाच मी ठेवला होता बाजूला, म्हणलं पाहुण्याला रसा तरी राहू दे थोडा.
जातो मी. म्हणजे एक काम कर मामी, ते पातीला ना ते तरी चाटीतो दर्शक.
धुतले आता,
बया ते घासले, मी आताच घासले.
पातेला कुठं चाटत.
घसले आता, तिनं पातील घसीतच होती.
म्हणजे माझी विजत घालून राहिले तुम्ही विजत.
नाही हो जावई बापू,
तुम्ही आहे ना आता
अहो
असं नका
बा, आता असं करा हो,
चिकन आणतात ना पप्पा, चिकन आणतायत.
समजू हो.
आता तुम्हाला आहे ना अं, आता सध्या पिठलं का मी लगेच गावठी नाही अहो गा गावठी कोंबडी आणतो मी.
अहो पिठला खाणार जावे का मी? तीन दिवसापासून जेवण नाही. नाही नाही, कोंबडे मुडे खाणार जावं नाही.
अहो खावा ना
हा
तू शांत बसली का?
आजच्या दिवस, आजच्या दिवस.
ए सांग रे आके- ए
अहो तिच्यावर चिडू नका हो,
शांत बसली का तू?
पाव पाहुण्याला सांग ना.
तिच्यावर चिडू नका, चिडू नका.
नाही नाही नाही, याच राज तुम्हाला मी काय सांगितलं मा माझ्या
अहो बसा बसा, मी लगेच बेसन घालते, तुम्ही आणा ना काहीतरी.
मी काय तो ते ना बेस तुम्ही खा मामी, तुम्हाला फोन करायची काय गरज नव्हती, तुम्हाला आम्हाला मटण द्यायचं नव्हतं ते.
हा.
अहो थोडं शांत व्हा हो.
अहो पण आता तुम्ही लेट आले ना हो.
वाडवाले का ह्यांनी सांगितले
हा
अहो
म्हणून ती भाजी संपली.
भाजी संपली, तुम्हाला माहिती नाही का पाहुणे होणार आहे म्हणून?
काय झालं त्या बाब्यानं काय केलं, त्याचे जे बाकीचे एक गाडी भरून आणली रिकाम्या लोकांची.
हा का?
हा त्यानं असा उद्योग केला आणि दिले येडे कारणात घालून.
ते तुम्हाला नाईन्टी पाहिजे म्हणून ना,
त्या आईला म्हणलं हा यांना लय नाच काय त्याला म्हणलं लोकांच्या कार्यक्रमात नाच करतो का?
नाही नाही आता ते काय मग तुम्ही आता मला डबा भरून ठेवायचा ना जरासा.
हं.
अहो सगळं ठेवलं, पण पाहुणे
पाहुणे आले असतील जास्त.
अहो
जास्त आले, मग काय करू मी?
काय
राहिलं
पाय पाय पाय
झालं?
नसेल.
तुझ्या आईची करणी पाय पाय करणी.
अहो
तिला ओरडू नका ना,
वरडू
समजून घ्या.
तिला ओरडू नका, तिची काय चुकी आहे?
नका, मी उपाय जाऊ का इकडून?
नाही नाही हो आणतो आण आणतो मी को- कोंबडी
उपाय जाऊ का? मी येत नव्हतो येत नव्हतो.
अहो चिकन आणतात ना पप्पा, चिकन खाऊन जा.
आणतो ना.
मी चिकन खातो का घरी?
हा
कधी चिकन खाल्लं का आजपर्यंत?
अहो मग
हो नाही नाही
बरं गरम गरम दोन भाकरी टाकते आणि बेसन
आजच्या दिवस समजून घ्या.
हा
नाही नाही ते तुम्ही खा तुम्ही खा बेसन तुम्ही
टाकते, लगेच होईल, लगेच होईल.
नाही नाही हो
खा.
अहो खावा ना आजच्या.
बे- पिठला लय भारी करते ती, पिठला लय भारी करते.
म्हणा हा पिपीटला लय भारी खाते ना. ओ मामा तुम्हाला काय वाटायला पाहिजे, तुम्हाला दात नाही तरी तुम्ही मटण ठेवलं नाही चावून चावून, आणि पिठलं मला तरी दाताच्या माणसाला पिठलं आणि बिगर दाताच्याला खांड, म्हणजे काय नाही तुमच्यापासून.
काय? नाही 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 हो हे ना लई
जाऊ द्या हो.
तरी मी तुम्हाला म्हणत होते हो, एवढे लोक नका बोलवू, एवढे लोक नका बोलवू, तरी ते एवढे लोक बोलवले
लई लोकायला
पाहुणे
अहो त्या
तुम्ही.
जास्त.
बाब्यानं.
बरं मामी कम से कम ते पात्र तरी ते ठेवायचं ना, त्यामध्ये पाणी टाकून मी पेलो असतो
अहो त्याच्यावर सगळ्या माश्या बसल्या, त्या
तरी चाललं असतं.
कसं चाललं असतं?
आमच्या आमच्या मोतीने सगळं ते
हा
माशा बसले.
पार्टीला चाटलं.
देवाचा प्रसाद होता मला आहे ना एक बोट का चाटे भेटला असतं, समाधान वाटलं असतं.
अहो त्याच्यात खरकट होत, पण ते सगळे आमच्या गोट्यानी अं, हे खाल्लं, कुत्र्यांनी खाल्लं,
हा चाटलं
हा कुद
चाटलं.
बाप.
जायना कुत्र्यानं चाटणे त्याला तो खंडोबा तो खंडोबा जाऊ तर त्याने मी सगळं चाटलं असतं, पण पण प्रसाद
बया
हं, बरं मी आणतो गावठी कोंबडी.
भेटलाच असतं ना. बरं एक काम करा, तुमचा मग शाजूकपणा झालाय, आता मी ना मी चाललो घरी.
काय?
अहो जाऊ नका, दोन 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 घास खा
नाही नाही नाही
अहो लय दिवसांनी आले तुम्ही,
तुम्ही. हो
हा आले म्हणून हा
दोन दिवस
अहो थांबा ना.
उपकार केलाय, लय दिवसाने आले म्हणून मोठ्या जावायचं मोठ्या पाना गेलाय.
दोन दिवस राहा. संध्याकाळी संध्याकाळी आणताय ना ते कोंबडा आणताय ना संध्याकाळी, गावठी
हो संध्याकाळी मस्त.
कोंबडी खात नाही मला,
कोंबडा आणताय ना.
बरं कोंबडा आणतो.
अहो आजच्या दिवस
कोंबड्या
बरं मासे आणता,
खाऊन घ्या.
सुद्धा नाही, मासे सुद्धा नाही.
मासे आणल.
मला आहे ना मला बोकडच खायचा होता एकवीस हजाराचा.
भया भया, अहो मी तुम्हाला बोलले होते ना हो,
अहो ते मागून आहे ना त्या लोकांना राहिले डब्यात होतं ना, कोणातरी नेलं ते वाच उचलून वाढायला, तिकडे
अहो मटण खातो ना आपण घरी.
तुम अहो तुमचं आम्हा प्रेमच नाही.
तुला लक्ष नाही दिलं.
कुठं कुठं लक्ष देऊ मी?
हा ना ते ही नाही ना स्वयंपाकाकडे लक्षच नाही दिलं.
नाही ते आता तुमचं आहे ना, तुमचं तुमच्या पद्धतीने.
ही ती बहीण आणि ते मेवना ते येईल होते ते ना
बरं ठीक आहे.
बरं बरं थांबा थांबा, बसा बसा,
हे केलं.
नाही
काहीतरी करते मी.
थांबा ना.
नाही ते तुम्ही का नाही हो नाही
हो हो थांबा, नाही
अहो थांबा की.
अहो तुरीच्या डाळीचं खळगुटा करते, थांबा
नाही हो थांबा, हो
अहो नका हो,
ना.
नाही नाही हो थांबा.
हात हात सोडा. नाही नाही नका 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 परत माझ्या अंगावर सोडचं नका करू.
काय
नाही माय मा पद्धतीने मी काय करायचं ते करीन.
काय हो
नाही जावं तुमच्याकडे नाही जावं.
ए अक्की थांबव ना,
असं
अहो थांबा ना.
अगं अक्की पाहुण्याला थांबव,
ए थांब रे आकी आकी ए ए थांबव रे तू
अहो थांबा ना. अहो थांबा ना.
अगं अक्की थांबव.
अबाय तुला मग सांगू हात नको लावू, मी तुला नेणार सुद्धा नाही हातात.
म्हणजे
नाही नाही काय नाही समज
नाही ना
अहो मी पण येते.
त्या.
हो
म्हणजे आमच्या राग तिच्यावर कशाला काढून राहिले?
मी कुठे?
नाही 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 तिला मी ठेवणार आहे.
काय अहो आता काय बोलावं ते जावाय पुढं.
अहो तुम्ही बोला ना.
तुमचं जावं
हा
अहो पाहुणे ऐका ना,
तवाच असं जावं तवाच असं
या जावाय पुढं.
तिची काय गलती आहे?
लग्नाच्या टायमाला मग माझ्या टायमाला तुमचं आमची संपत्ती, त्या टायमाला मी कोण भात खालाय म्हणे घ्या मग समाधून.
अहो चुकी झाली, चुकी मुकी माफ
हे बा
जाऊ द्या ना आता, राहू द्या.
करा.
वाढणारे दुसरे राहते ना त्यांना अजून.
पण मग आता आता तुमच्या हातात नव्हतं का?
कनी हे आमच्या हा.
एक काम करा मामा, याच्यामुळे नाही फारकत घेऊन टाका, मोकळं कर.
नाही हो, नाही.
नाही
अहो बोलू ना,
नाही नाही, मला मोकळं
नाही हो.
अहो बोला ना.
तुम्ही
मोकळं करून द्या. नाही नाही,
अहो आमची
नाही नाही
मला मोकळं करून.
एकोलती एक लेक आहे हो, असं नका
हा,
हं, नाही नाही
करू.
म्हणजे काय?
हो.
हा, नाही, ब- बरे लावडं नाही.
लय लाडांनी वाढवलं. आमचा राग तिच्यावर नका काढू.
नाही नाही हो.
हा हा.
आमचा राग तिच्यावर नका काढू पाहुणे.
अहो, राहू द्या ना.
हा, द्यावा दुसरा जावं करून, मग तो खाईन बेसन, मग तो बेसन जावा येईन.
नको.
मी काय बेसन जावं वाटतो का तुम्हाला?
अहो समजून घ्या हो.
नाही नाही नाही.
हो. मी कोंबडा आणतो कोंबडा.
अहो नाही हो मामा.
अहो, जेवून जाऊ ना.
हं, नाही नाही, कोंबडा आहे ना.
अहो नाही नाही.
हो.
अहो नाही नाही.
त्या काब्या काब्याकडून कोंबडा आणतो.
अहो थांबा हो, पाहुणे पाहुणे थांबा हो.
लय भारी कोंबडे आहे त्याच्याकडे, काब्या आहे.
अहो तु- हा तुम्ही तुम्ही उद्या पोलीस कोर्टामध्ये हजर व्हा.
काय?
अहो पाहुणे,
भैया.
फारकत घ्यायला, फारकत.
अहो पाहुणे, अहो थांबा ना तुम्ही, जा
अहो.
फारकत
हो.
ना तुम्ही, बघू काय राहिले.
तुम्हाला फारकत देऊन टाकतो.
थांबा त्या पाहुण्याला. अहो पाहुणे.
नाही नाही नाही, फारकत देऊन.
अहो.